नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांनी प्रचाराची मोठी रॅली आणि गाठीभेटी घेतलेल्या आहेत आणि एकंदरीत आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि स्वामी समर्थ मंदिर ते भारतीय जनता पार्टी कार्यालयापर्यंत आज रॅली काढणार आहेत. आपल्यासोबत भाजपचे माजी तालुका अध्यक्ष आहेत, तुमचे भोकरदनमध्ये आमदार आहे, माजी मंत्री होते. भोकरदनमध्ये नेमका काय विकास केला?
भोकरदनमध्ये भरपूर विकास झालाय, सगळे सगळे शहरात विकास झालाय, हा कायापालट झाला, सगळे रस्ते झाले, सर्व आमदार साहेबांनीच केले रस्ते इथं.
तुमचेच नाव करीत नगराध्यक्ष होते, त्यांनी काय केलं?
बघा, ते त्यांचा विषय, तो त्यांचा विषय. आमच्या आमदार साहेबांनी काम केलं, पार्टीनं काम केलं भरपूर.
यावेळेस भारतीय जनता पार्टीला आत्मविश्वास आहे.
100% भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होईल, नगरसेवकही सर्व निवडून येतील.
सर्व.
हो.
आपल्यासोबत आता पक्षामध्ये जे बदल झालेला आहे ते संघटन मंत्री काय काय एकंदरीत भोकरदनचा इतिहास काय राहिलेला आहे आतापर्यंत?
आतापर्यंत इतिहास बघता भोकरदनमध्ये आमची भारतीय जनता पार्टीची मागच्या वेळेस आशाताई माळी ह्या नगराध्यक्ष होत्या आणि आताही तीच परिस्थिती आहे. कारण भोकरदन तालुक्यात एकत्रित मतदान जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीला होऊन सनी माळीताई आमच्या 100% विजय होणार आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
लोकांनी भारतीय जनता पार्टीलाच काय मतदान करावं?
अहो, राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार आहे, देशात भारतीय जनता पार्टी सरकार आहे. विकास जर कोण करत असेल तर या आमचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्याकडे लोक चांगल्या नजरेने बघत आहे आणि चांगल्या प्रकारे विकास या भोकरदन तालुक्यात नक्कीच होणार आहे. त्यामुळं आमचे नगराध्यक्ष जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार आहे.
भोकरदन शहरामध्ये तरुणामध्ये एक प्रश्न उपस्थित होतोय, तरुणासाठी रोजगार उपलब्ध कोणा केला आणि कुठं कुठं केला?
विषय असा आहे, आमचं सरकार आहे, जास्तीत जास्त तरुणांना रोजगार देण्याचं काम माननीय आमदार संतोष पाटील दानवे हे सुद्धा तरुणच आहे. तरुणाची जास्त काळजी जर कोणाला असेल तर आमच्या आमदार साहेबाला आहे. त्याच्यामुळं तरुणाची 100% इच्छा आमच्या भाऊवर आहे. त्याच्यामुळे माळीताई नक्कीच यावेळेस विजय होणार आहे.
MIDC बंद पडण्याच्या अवस्थेत आहे. काय झालं ते MIDC? काही तरुणांना रोजगारच नाही तिथं.
नको ते प्रश्न विचारू नका. सरकार आमचं भारतीय जनता पार्टीचं आहे.
सरकार तुमचं आहे म्हणून विचारतोय.
त्याच्यामुळेच म्हणतो हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं काम आणि आता लवकर विषय
सरकार तुमचं आहे, MIDC बंद पडण्याच्या स्थितीमध्ये आहे.
बायपासचा मार्ग हाती घेतलेला आहे. भोकरदनला लवकरच बायपास होईल आणि चांगल्यात चांगला विकास.
प्रत्येक निवडणुकीमध्ये बायपास राहतो, प्रत्येक निवडणुकीमध्ये बायपास राहतो.
गंभीर प्रश्न नाही, यावेळेस नक्की पूर्ण होणार आहे.
यावेळेस या भोकरदनच्या नगराध्यक्षा याच आताच्या ज्या उमेदवार आहेत आशाताई एकनाथराव माळी या झाल्या होत्या आणि आता तशीच परिस्थिती आहे, कारण आमदार संतोष दानवे यांनी डोक्यावर बर्फ घेतलेला आहे आणि ते दिमाखाना ही निवडणूक जिंकण्याच्या स्थितीमध्ये असल्याचं दिसून येत आहे आणि त्यांनी महाविकास आघाडीचा धिंगाणा करून या भोकरदनमध्ये टाकलेला आहे. हे एकंदरीत चित्र सत्य आहे. Marathwada media, Bhokardan.